साक्षात दत्तात्रय भगवान यांचं विश्रांती स्थळ असलेल्या भुदरगड तालुक्यातील शेणगावातील श्री दत्त मंदिरात गुरुद्वादशी उत्साहात साजरी झाली. दत्तात्रयांचं विश्रांती स्थळ असल्यानं या ठिकाणाला वेगळं वलय निर्माण झालंय. त्यामुळे शेणगावात दरवर्षी हा उत्सव थाटामाटात संपन्न होतो. यावर्षीही ग्रामस्थांनी विविध स्पर्धांसह उत्सवाचं नेटकं संयोजन केलं होतं. या सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथं वेदगंगा नदीकिनारी भगवान श्री दत्तात्रयांचा विश्रांती स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिरात गुरुद्वादशी निमित्त दत्तपालखी सोहळ्याची नगर प्रदक्षिणा गावातून काढली. या नगर प्रदक्षिणा सोहळ्यात स्त्री पुरुष भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महिलांनी कलश पूजनासह विविध पारंपरिक वाद्यवृंद, भजन, सडा रांगोळी यामुळे गल्लोगल्ली दोन दिवस चैतन्यदायी वातावरण तयार झालं होतं. विविध गावच्या भजनी मंडळींनी भजन कीर्तनात रात्र जागर संपन्न झाला. पहाटे काकड आरती झाल्यानंतर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी बैलगाडी, सायकल स्पर्धा घेण्यात आल्या. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी गावातील कुंभार समाजानं महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. त्यानंतर रात्री तरुणांनी रस्सीखेच स्पर्धा घेतली.